नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी पालकाची पातळ भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. तर चला, मी आता गॅसवर एक स्टीलची कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता एक एक जुडी पालक मी स्वच्छ धुवून निवडून ठेवलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे पाण्याला उकळी आली की आपल्याला त्यामध्ये पालकाची पानं टाकून उकळून घ्यायचं आहे. चला तर मग आपण पाणी उकळण्याची वाट बघू. आता पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण ही पालकाची पानं टाकून उकळून घेणार आहोत. पहिल्यांदा पालक स्वच्छ धुवून निवडून घ्यायचा आहे आणि अगोदर पालक धुवायचा आणि नंतर तो उकळून घ्यायचा आहे. तर बघा, आता अशा प्रकारे आता आपण हे पालक उकळून घेत आहोत. तर चला, आता आपलं पालक उकळून होईपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे पालक जर आपण उकळून घेतला तर त्याचा कलर फक्त त्याला उकळी येऊ द्यायची, त्यामुळे त्याचा कलरही हिरवा तसाच राहतो भाजीचा. आणि आता आपण पा पालक उकळेपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि लसूण याचं वाटण करून घेऊया. आता यामध्ये मी चार पाच मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. चला तर मग आपण याला मिक्सरला लावून घेऊ. आता मिक्सरला लावून घेतलेला आहे. आता आपण पालक त्याच भांड्यामध्ये आपल्याला पालक आपण टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण ज्याच्यामध्ये वाटलं आहे त्यामध्येच आपल्याला हे मिक्सरला पालक फिरून घ्यायचा आहे. आता पालक उकळून झालेला आहे, तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे आणि आता आपण ते मिक्सरला लावून घेऊया. आता पालक आपण मिक्सरला लावून घेतलेला आहे आणि आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि या कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी तडतडली की आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलं आहे ते आपण त्या कढईमध्ये परतून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, आता हे वाटण आपण परतून घेऊया. हिरवी मिरची आणि लसूण आपण जाडसर वाटून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे फोडणीमध्ये. आता आपण हळद टाकून घेतलेली आहे. आता हळद टाकल्यानंतर आपण जो पालक बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला लावून ते आपण या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. आता आपला हा मसाला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण पालक जी पालक प्युरी केलेली आहे ती आपण टाकून घेऊया आणि व्यवस्थित परत आपण ते मिक्स करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, आपण अशा प्रकारे याला आता फोडणी देऊन घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे पाच दहा मिनिट उकळून घ्यायचं आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं राहिलं आहे, ते पण आपण त्यामध्ये धुवून टाकणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपण ह्याला उकळी येऊ देऊया आणि आता ह्याला पाच मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून आपण त्याला पाच मिनटं शिजू देणार आहोत. पालक हा फार पटकन शिजला जातो. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे पाच मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता पाच मिनटामध्ये आपली भाजी रेडी झालेली आहे. तर बघा, आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही पालकाची पातळ भाजीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.